झालं चालू.
आज आमच्याकडे वृंदावनला विठ्ठल महाराज देसनवाड कार्तिकी वारी करून शिर्डी साईबाबाचं दर्शन घेऊन आणि शनी महाराजांचं दर्शन घेऊन आमच्याकडे आले. आम्ही त्यांचं वृंदावनमध्ये स्वागत करत आहोत. आमच्या मातोश्रींनी बनवलेला आणि त्यांनी आणलेला आहार हा एकत्र गोपाल काला या ठिकाणी होतो आहे. खरं तर हा गोपाल काला कोणाच्या नशिबात आहे हे फार दुर्भा म्हणजे दुर्मिळ योग आहे.
चाळीस वर्ष शिर्डीची वारी आहे, शिर्डीची वारी आहे आणि तीस वर्ष पंढरपूर
चाळीस वर्ष शिर्डीची वारी चाळीस वर्ष केली, तीस वर्ष कार्तिकी वारी ज्यांनी पंढरपूरची केलेली आहे, अखंड सेवा आहे.
पडलीच नाही. पत्नी पत्नी वारल्यावर सुद्धा वारी चालू.
पत्नी वारल्यावर सुद्धा वारीला गेलेल्या आहेत. तुम्ही पण दोन मिनिटं बोला.
चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती ब्रह्मलीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शंकबापू यांच्या यांना दर्शन दर्शन घेऊन मी जे आज चाळीस वर्षापासून शिर्डीची वारी, तीस वर्षापासून पंढरपूरची वारी आणि व्यसनमुक्तीचं समाज प्रबोधनाचं कार्य करत असतेवेळेस दोन वर्षाखाली जसा हंडा भेटावा जीवनाचा सगळं हिरा भेटले आणि आम्हाला बराटे बापूचं दर्शन झालं. बराटे बापू म्हणजे कृष्ण, आई म्हणजे यशोदामाय, आम्ही म्हणजे सुदाम सोंगाडे गडी, आमचे एक डप महाराज, गोविंद माऊली, असे अनेक गुरुदेव शामळाची मंडळी, काही शंकर बापू यांचे शिष्यमंडळी यांच्यासोबत आम्ही आठ राज्यात फिरायला गेलो. आम्ही आठ गावाला जाऊ शकलो नव्हतो. फक्त या कृष्ण यांच्यामुळं आम्हाला सगळ्या सोंगोड्याला आनंद मिळाला आणि ते आनंद आज तीस वर्षानंतर या पंढरपूरच्या कार्तिक वारीला दरवर्षी दोन दोन एसट्या घेऊन जात गेलो आम्ही गावाकडून, तिकडून तालुक्यातून. तर सर्व सोडून पांडुरंगाचं दर्शन झालं आणि साईबाबाचं दर्शन झालं, शनी महाराजचं दर्शन झालं, पण बराटे बापूचं दर्शन राहिलं म्हणून मी इथं दर्शनाला आल्यानंतर इथे एक वेगळा वेगळाच चमत्कार घडला. घोडेगावला चार चार माणसं असे निव्वळ म्हणजे वेगळ्या गरीब परिस्थितीतून कष्ट करणारे, काम करणारे का आदिवासी समाजाचे दोन तीन जात होते. तर साहेबाला दया उत्पन्न झाली, मला एक आनंद म्हणजे साहेब म्हणले हे ती बघा म्हणले कसं आहे परिस्थिती. तर ताबडतोब त्यांचं आडकोजी महाराजच्या पुण्यतिथी निमित्तानं उद्या पौर्णिमा आहे, कार्तिक पौर्णिमा, त्या निमित्तानं बापून त्यांना कपड्याची सेवा केली आणि त्या आशीर्वादानं त्यांना भरपूर आयुष्य मिळून त्यांच्या हातून एक समाजसेवेचं कार्य घडो, माईला सुख समाधान, कुटुंबाला सुख समाधान मिळो अशी ईश्वरचरणी माझ्याकडून मी पांडुरंगाला, साईबाबाला प्रार्थना करतो. आणि आजचा आनंद की वेगळा वेगळा आनंद मिळाला. समजा आम्ही इथं काला करून काला कृष्णानं काला केला, जगातल्या सगळा भेदभाव, जातीयता, हे गरीब श्रीमंत सगळं बंद करून सर्वांना एका जागी आणून समाजाला जे उपदेश केले ते उपदेश बराटे बापू करत आहेत. आमचे कृष्णच होतं बराटे बापू म्हणजे. जय गुरु, जय गुरुदेव. झालं बापू.
लय भारी.